आपण पाहत आहात लोकवादी मराठी न्यूज. समस्त डोईफोडे हितवर्धक संस्थेच्या माध्यमातून व मांडकी गावातील लोकांच्या व इतर समस्त डोईफोडे यांच्या संयुक्त विद्यमाने काल श्री आई यमाई माता यात्रेच्या दिवशी भव्य दिव्य अशा मंदिराची उभारणी सुरुवात झाली व शिळापूजन माननीय खासदार केतकर साहेब व पुरंदर तालुक्याचे आमदार शिवतारे बापू यांच्या शुभ हस्ते पार पडला व तीस बाय चाळीसच्या नूतन सभामंडपाचे उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमासाठी समस्त डोईफोडे हितवर्धक संस्थेचे मुख्य प्रवर्तक श्री रवींद्र खंडेराव डोईफोडे व संस्थेचे अध्यक्ष माननीय आनंदराव डोईफोडे, यमाई देवस्थान कमिटीचे अध्यक्ष तानाजी भाऊ डोईफोडे व मारुती भैया भोसले, बाळासाहेब डोईफोडे, बबनराव डोईफोडे, मनोहर डोईफोडे, धनाजी डोईफोडे, आनंदराव डोईफोडे, कुंडलिक डोईफोडे, मोहन डोईफोडे, राजेंद्र डोईफोडे, चंद्रशेखर डोईफोडे, महेंद्र डोईफोडे, गणेश डोईफोडे, विजय डोईफोडे, संजय डोईफोडे, प्रकाश डोईफोडे, महादेव डोईफोडे, प्रल्हाद डोईफोडे, अनिल डोईफोडे, हरिश्चंद्र डोईफोडे, रमेश सयाजी डोईफोडे व इतर बावन्न गावचे समस्त डोईफोडे परिवारातील ज्येष्ठ पुरुष, महिला, युवक, युवती मोठ्या प्रमाणावर हजर होते. आई यमाई देवीची यात्रा मोठ्या आनंदात एक भव्य दिव्य दिमाखदार सोहळ्यात साजरी करण्यात आली. मांडकी येथील यात्रेला सात वर्ष पूर्ण झाले. यामध्ये तीस बाय चाळीसचा सभामंडप माननीय खासदार केतकर साहेब यांच्या खासदार फंडातून तयार झाला व काल.
सगळे आनंदच होणार, सगळे मान्य बरं का, सगळे आनंदी आनंद आहे. सोन्याचा झेंडा लागेल इथं. काय नाही बायका, आनंदी आनंद आहे, सगळे आनंद आनंदच होणार बायका. अख्ख्या जगामध्ये या देवस्थान.